मित्रांनो नमस्कार, Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या एकूण समग्र समाजकारणामध्ये आणि राजकारणाला वादविवादाची आणि संवादाची मोठी परंपरा लाभलेली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व मत मांडण्याची मुभा भारतीय राज्यघटनेने अगदी सर्वांनाच या ठिकाणी मुभा दिलेली आहे. भाषण करताना खरं तर कुणाचं नाव घ्यावं किंवा कुणाचं नाव घेऊ नये हा सुद्धा भाषण स्वातंत्र्याचा एक आविष्कार मानला जातो. पण संविधानाची शपथ घेऊन राज्यकारभार करणाऱ्या जबाबदार मंत्र्यांनी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात भारतीय संविधानाच्या शिल्पकाराचं नाव भाषणात न घेणं किंवा भाषणात नसणं हे मात्र अनाकलनीय वाटतं आणि लोकशाहीमधील तो त्या मूल्यांचा मोठा अपमान देखील वाटतो, हे देखील या ठिकाणी लक्षात घ्या. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव भाषणात न घेतल्याने काल मोठा आणि आज त्यावर मोठे तरंग उमटले, त्यावर मोठा गदारोळ महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये उमटला. महाजन यांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्य सैनिकांची नावे घेतली आणि महापुरुषांचा देखील महाजनांच्या भाषणात उल्लेख आलेला होता. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्यांच्याकडून त्यांच्या भाषणामध्ये घेतलं गेलं नाही, ते अनावधानाने घेतलं गेलं नाही असा खुलासा त्यांनी नंतर करून त्याबद्दल जाहीरपणाने दिलगिरी देखील व्यक्त केली. महाजनांच्या भाषणावर वन विभागाच्या कर्मचारी असलेल्या माधवी जाधव व दर्शना सौप यांनी आक्षेप घेऊन याबाबत महाजनांना याबाबत जाब विचारण्याचं धारिष्ट दाखवलं. हा जाब त्यांनी गिरीश महाजनांना विचारला नाही तर सत्तेच्या प्रवृत्तीला विचारलेला जाब होता. मुळात या विषयाला अनेक कंगोरे हे असू शकतात. त्या कंगोऱ्यांपैकी भारतीय जनता पक्षाची राज्यघटनेच्या संबंधित असलेल्या मागच्या वादविवादाची परंपरा ही आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाहीत. भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीपूर्वी जे नेरेटिव्ह सेट केलेलं होतं, किंबहुना भारतीय जनता पक्षाने त्यांचे असलेले कर्नाटकमधील खासदार अनंतकुमार हेगडेंनी आणि अजून तीन चार भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी संसदेला संसदेच्या सभागृहामध्ये जर दोन तृतीयांश बहुमत भारतीय जनता पक्षाला लोकसभेत मिळालं तर संविधान बदलण्याची भाषा ही जाहीरपणाने अनंतकुमार हेगडे आणि भाजपच्या असलेल्या तीन चार नेत्यांनी वापरलेली होती. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या संविधान बदलाच्या भूम-, भूमिकेमुळे असलेल्या भाषेमुळे महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील आंबेडकरी जनतेमध्ये प्रचंड असा संताप होता, प्रक्षोभ देखील होता आणि त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात व देशभरामध्ये चारसो पारच्या वल्गना करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावर बसला. एकूणच या घटनेनंतर गिरीश महाजन यांनी क्षमायाचना केली असली तरी ज्या भारतीय संविधानाला स्मरून आणि साक्षी ठेवून गिरीश महाजन यांनी मंत्रिपदाची आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे तिचा मात्र मर्यादा भंग किंबहुना त्या लोकशाही मूल्यांचा अवमान करण्याचं काम हे मंत्री असलेल्या गिरीश महाजन यांच्याकडून या ठिकाणी झालेलं दिसतं. वास्तविक सामान्य माणसाकडून जर चूक झाली तर ती समजू शकतो, परंतु मंत्री असलेल्या आणि दीर्घकाळ मंत्रिपद भोगलेल्या गिरीश महाजनांनी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव टाळणं ही गोष्ट मात्र निश्चितपणाने आणि खचितच ही दुर्दैवी स्वरूपाची म्हणावी लागेल. मंत्री गिरीश महाजन प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात अनावधानाने चुकले असेल असं आपण गृहीत धरा, किंबहुना अनावधानाने गिरीश महाजन हे चुकलेले नाहीत ही देखील शंका महाराष्ट्रामध्ये आज उमटत आहेत. पण शासकीय कार्यक्रमात शासकीय कर्मचारी असलेल्या महिलेने कायदा हातात घेऊन गोंधळ घालणं हे पण बाबासाहेबांच्या लोकशाहीच्या मूल्याशी सुसंगत अजिबात असू शकत नाहीत. गिरीश महाजन चुकलेच हे देखील सत्य असलं तरी माधवी जाधव आणि त्या शौप नावाच्या महिला भगिनी ह्या देखील हे कृत्य करताना चुकले आहेत हे देखील नजरेआड करता येणार नाहीत. मुळात एखाद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषणात नाव घेतलं नाही तर बाबासाहेबांची हिमालया इतकी उंची आणि बाबासाहेबांची असलेली अलौकिक उंच प्रतिभा ही कमी होत नाहीत. उलट पक्षी नाव न घेणाऱ्या राजकीय नेत्याची राजकीय नेत्याची वैचारिक भ्रष्टता आणि राजकीय भ्रष्टता यातून अधोरेखित झाल्याशिवाय राहत नाहीत. नाव न घेतल्याने त्या राजकीय नेत्याचे विचार विकार दिसतात, परंतु महापुरुषांचे विचार हे संपत नाहीत. महात्मा गांधींना नथुरामने गोळ्या घालून देखील महात्मा गांधी आज समाज जीवनात जिवंत आहेत हे देखील या ठिकाणी विसरता येणार नाही. जळगाव जिल्ह्याच्या जामनेरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा गिरीश महाजनांनी हा त्या ठिकाणी उभारला असल्याचं सांगितलं गेलं, परंतु गिरीश महाजनांची मात्र या प्रकरणातून सारवासारव करण्याचा प्रयत्न या ठिकाणी दिसून आला. गिरीश महाजनांनी जरी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जामनेरमध्ये भव्य असा उभा केला असला तरी तो गिरीश महाजनांनी स्वतःच्या खिशातून पैशातून उभा केलेला नाही, हे देखील लक्षात घ्या. तेथील स्थानिक जनतेची मागणी असल्यामुळेच जामनेरमध्ये गिरीश महाजनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा उभारला गेला, हे देखील या ठिकाणी लक्षात घ्या. यातून गिरीश महाजन हे जरी कृतीतून चुकले नसले तरी ते नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात बोलण्यातून चुकले आहेत, हे देखील या ठिकाणी मान्य करावं लागेल. त्यानंतर त्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. मी आंबेडकर प्रेमी आहेत असंही दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पण एक गोष्ट मात्र ध्यानात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुतळ्यात नाहीत तर विचारात अपेक्षित असतात आणि महाजन नेमके त्याच ठिकाणी चुकले. गिरीश महाजन ज्या भा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झाल्याचं हे काल त्यांनी विधान केलं, त्या संघाने मात्र गोळवलकर गुरुजी, डॉक्टर हेडगेवार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रातस्मरणीय व्यक्तिमत्वामध्ये आर एस एसने या ठिकाणी त्यांचा समावेश केलेला आहे. त्यामुळे संघाच्या मुशीत तयार झालेल्या व वाढलेल्या महाजनांना बाबासाहेब आंबेडकर हे संघाच्या दृष्टीने प्रातस्मरणीय आहेत, हे मात्र महाजन पद्धतशीरपणाने विसरले. किंबहुना हे विसरले कसे गेले असाही स्वाभाविकपणाने सवाल या निमित्ताने उपस्थित होतो. या घटनेनंतर गिरीश महाजनांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली. तशीच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना आंबेडकरी जनतेने ही मागणी गिरीश महाजनांवर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची केलेली आहे. मुळात भाषणात नाव न घेणं ही बाब ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये येते का, हा खरा प्रश्न या ठिकाणी आहे. बाबासाहेबांच्या संविधानानुसार त्यावर गुन्हा दाखल होत नाहीत असं माझं मात्र व्यक्तिगत मत आहे. तत्राप एखाद्याने भाषणात बाबासाहेबांचं नाव न घेतल्यामुळे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होत असेल तर हा महाराष्ट्र नेमका कुठल्या दिशेने चालला आहे असा देखील निरुत्तर करणारा सवाल आपसुकच या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहत नाहीत. मुळात नाव घेतले नाही म्हणून कुठल्याही महापुरुषाची उंची आणि विद्वत्ता ही कमी होत नाहीत. मात्र उंची ज्याची कमी होती, ज्या नेत्याने महापुरुषांचं नाव घेतलेलं नाहीत त्यांची मात्र उंची कमी होती, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. महापुरुषांची, युगपुरुषांची असलेली उत्तुंग हिमालया इतकी उंची तसूभर देखील या ठिकाणी कमी होत नाहीत.
बाबासाहेबांचं नाव न घेतल्याने त्यांच्यातील असलेलं अफाट कर्तृत्व व अलौकिक प्रतिभा असलेल्या बाबासाहेबांचे विचार देखील संपणार नाहीत, किंबहुना ते पुसण्याचा प्रयत्न देखील हा कृतघ्नपणाचा ठरेल, किंबहुना तो पुसला देखील जाणार नाहीत. बाबासाहेबांचं नाव न घेतल्यामुळे ज्यांना असं वाटत असेल की बाबासाहेबांचं अलौकिक कर्तृत्व हे पुसलं जाईल किंवा बाबासाहेबांचे विचार हे संपले जाय संपवले जातील, त्यांना मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कळालेच नाहीत असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. नमस्कार.